नमस्कार सगळ्यांना. तर आज मी तीस छातीचे कटोरी ब्लाऊज अस्तरवर कटिंग कसे करायचे ते दाखवते. तर कपडा पहिल्यांदा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ब्लाऊजची पूर्ण उंची टाकते. तर पूर्ण उंची आहे बारा इंच, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन मिळवलं आहे अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे. त्याच्यानंतर टाकलेला आहे मी शोल्डर, शोल्डर घेतलेला आहे पाच आणि मुंडा घेतलेला आहे पाच. तीस छातीचा मुंडा मी पाच घेतला. त्याच्यानंतर टाकला छ तीस छातीचा चौथा साडेसात, त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन आणि इथे टाकलेला आहे सव्वीस कमरेचा चौथा, त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन मिळवलं. तर बघा आता मी हे आखून घेते, अतिशय सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्याच्यानंतर आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे, तो एक इंचावर देते आणि हा पाठीचा भाग पहिल्यांदा मी कट करून घेते. तर बघा आता पाठीचा भाग कटिंग झाल्यानंतर आपल्याला पुढील भाग काढून घ्यायचा आहे. तर बघा आता मी पाठीचा भाग दुसऱ्या कपड्यावर जशाचा तसा आखून घेते. तर बंद बाजू मी माझ्याकडे केलेली आहे आणि ओपन बाजू वरच्या साईडला ठेवायची आणि जशाचा तसा हा भाग आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर हा भाग आखून झालेला आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा मी आखून घेते तो मुंडा. तर इथे टाकलेली आहे गल्याची रुंदी, तीस छातीला मी गल्याची रुंदी दोन घेतलेली आहे आणि पुढील गल्या घेतलेला आहे पाच इंच. त्याच्यानंतर इथे क्रॉसपट्टी काढणार आहे. तर पुढच्या साईडला साडेतीन इंच आणि पाठीच्या साईडला अडीच इंचावर ही क्रॉसपट्टी काढायची आहे. त्याच्यानंतर मुंड्याच्या साईडला हाफ इंच डाऊन करून आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर कटोरीचा डॉट मारून घेतला चार इंचावर. आता इथे एक पुढील गल्याच्या साईडला पाऊण इंचावर आणि इथून खालच्या साईडला अडीच इंचावर एक डॉट मारून हे तिन्ही डॉट आपल्याला कटोरीसाठी जोडून घ्यायचे आहेत. तर आता ही पुढील भागाची आपण कटिंग करू. तर त्याच्यानंतर काढणार आहोत आपण कटोरी, म्हणजे कटोरी आपल्याला दुसऱ्या कपड्यावर वेगळी वाढवायची असते, तर ती कटोरी वाढवून घेणार आहोत आणि बाही कटिंग करणार आहोत. तर बघा आता ही कटिंग झालेली आहे. तर हा जो एक्स्ट्रा कपडा आपण काढलेला त्याच्यामध्ये आपल्याला बाही आणि कटोरी काढायची आहे. तर कपडा मी इथे चार फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर शिलाईसाठी अर्धा इंच सोडते. तर आता तयार बाही आपली घ्यायची आहे पाच इंच. आता इथे आतल्या साईडला अडीच इंचावर डॉट मारून सरळ लाईन जोडून घेते. तर बघा बाहीचा शेप देण्यासाठी मी पाठीच्या भागाचा ज्या मुंडा असतो त्याच्यावरूनच देते. तर बघा मुंडा आपला आलेला आहे सव्वा सहा इंच आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिळवते.
आणि हा मुंड्याचा शेप देते. त्याच्यानंतर आतील शेप हा अर्धा इंचावर देऊन घेते आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी दंडघेर. तर दंडघेर आहे चार आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिळवते. पहिल्यांदा आपण बाही कटिंग करून घेऊ. तर बाही कटिंग करून झाल्यानंतर आता तुम्हाला कटोरी कशी वाढवायची ते दाखवते. तर आता इथे मी हा कपडा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जी आपली पहिली कटोरी कटिंग केलेली होती ती जशीच्या तशी ठेवून आखून घेते. पहिल्यांदा खालच्या साईडला दीड इंच शिलाई टक्ससाठी सोडायचं आहे. तर ही कटोरी आखून घेतलेली आहे. त्याच्यानंतर साईडला आपल्याला सव्वा एक सव्वा एक इंचावर दोन्ही साईडला वाढवून घ्यायची आणि ही सरळ लाईनमध्ये जोडून घेते. तर त्याच्यानंतर हे अंतर मोजायचं आहे आणि त्याचे मध्ये करून सेंटरवर एक डॉट मारून खालच्या दीड साईडला तो सरळमध्ये जोडायचा. त्याच्यानंतर ह्या दोन्ही सरळ लाईनमध्ये जोडून घ्यायच्या आणि बघा हे पुढील वरच्या गल्याच्या साईडला अर्धा इंचापर्यंत जोडून घ्यायचा हा क्रॉस शेप आणि वरच्या साईडला एक इंच आणि ह्या दोन्ही साईडला दीड दीड इंचावर असा टक्स देऊन घ्यायचा. तर आता कटिंग करून घेते. तर बघा आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवलेला आहे. जर अशा प्रकारे तुम्ही जर कटिंग केलं तर एकदम परफेक्ट ब्लाऊज तुमचा येईल, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर नक्की एकदा तुम्ही कटिंग करून बघा. या.